नेवासा तालुक्यातील तरवडी येथे अखंड हरिनाम सप्ताहास प्रारंभ. नेवासा तालुक्यातील तरवडी येथे बाळकृष्ण महाराज सावखेडा, बन्सी महाराज तांबे, महंत भास्कर गिरीजी महाराज यांच्या आशीर्वादाने महाशिवरात्रीनिमित्त अखंड हरिनाम सप्ताह व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण व शिवलीला अमृत पारायण सोहळ्याला शनिवारी दिनांक 2 मार्च रोजी हरिभक्त पारायण माजी आमदार पांडुरंग अभंग देसाई आबा देशमुख यांच्या उपस्थितीत प्रारंभ झाला. या सप्ताहाचे हे 24वे वर्ष असल्यामुळे मोठ्या आनंदाचे वातावरण आहे. या सप्ताह काळात राम महाराज खरवंडीकर, सुधाकर महाराज वाघ, दादा महाराज वायसळ, स्वामी प्रकाशानंद गिरीजी महाराज, महंत कैलासगिरी महाराज, अर्चनाताई गिरी, रामकृष्ण महाराज शास्त्री यांचे कीर्तन होणार आहे. बुधवारी देवगड देवस्थानचे महंत भास्कर गिरीजी महाराज यांची सदिच्छा भेट आहे. MCN news मराठीकरिता मंगेश निकम, नेवासा.
गेल्या 24 वर्षापासून या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह आणि त्या अखंड हरिनाम सप्ताहाच्या निमित्ताने असणारं ज्ञानेश्वर ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण, शिवलीलामृत पारायण, त्या निमित्ताने रोज प्रवचन, त्यानंतर प्रवचन झाल्यानंतर 4 ते 5, 5 ते 6 हरिपाठ आणि रात्री 7 ते 9 हरिकीर्तन, हरिकीर्तन झाल्यानंतर महाप्रसाद, असा सालाबादप्रमाणे या ठिकाणी सर्व ग्रामस्थ मंडळी, तरवडी ग्रामस्थ मंडळी आणि सर्व असणारे उपस्थित या ठिकाणी आमचे जनाकाका असतील, आमचे अण्णा असतील, अण्णा गरड साहेब, शंकरराव, योगेश, बाळासाहेब पाटील, ही सर्व अशा प्रकारची असणारी मंडळी, हा या सर्व मंडळीच्या सर्व ग्रामस्थ मंडळी, सर्व ग्रामस्थ भजनी मंडळ या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीने संपन्न होतो आणि त्याच्यामध्ये आम्हाला खूप मोठा आनंद वाटतो. आणि म्हणून अशा प्रकारचा हा कार्यक्रम अतिशय वाढता अशा प्रमाणामध्ये होऊ लागलेला आहे आणि इथून पुढे तो वाढताच राहील असा एक अनुभव माझा मला आहे. कारण सर्व ग्रामस्थ मंडळी अतिशय चांगल्या पद्धतीने साथ देतात आणि म्हणून त्या सगळ्यांना मी धन्यवाद देतो आणि हा कार्यक्रम भगवंताने असाच आमच्या हातून करून घ्यावा अशी भगवंताकडे प्रार्थना करतो.